एम डी ड्रग्ज विक्री प्रकरणी शहापूर पोलिसांनी पोलीस रेकॉर्डवरील आणखी दोघांना अटक केली आहे. आकाश रमेश माने, वय तेवीस, राहणार यड्राव, तालुका शिरोळ आणि विनीत सुकुमार गंथडे, वय बत्तीस, राहणार सावली सोसायटी, शहापूर अशी त्यांची नावे आहेत. या गुन्ह्यात पूर्वी अटक केलेल्या ऋषभ खरात याची पोलीस कोठडीची मुदत संपली आहे. त्यामुळे पोलिसांनी अटक केलेल्या तिघांना न्यायालयात हजर केले असता सत्तावीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. शहापूर पोलिसांनी एकोणीस जुलै रोजी एम डी ड्रग्ज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मेफेड्रॉन या अंमली पदार्थ विक्री प्रकरणी ऋषभ खरात याला अटक केली होती. या कारवाईत पोलिसांनी खरात याच्याकडून एकशे चौतीस ग्रॅम मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ आणि रोख रकमेसह पावणे सात लाखांचा मुद्देमाल जप्त केला होता. न्यायालयाने खरात याला चोवीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. खरात याच्याकडे केलेल्या पोलीस तपासात आणि त्याच्या कॉल रेकॉर्डवरून पोलिसांनी आकाश माने आणि विनीत गंतडे या पोलीस रेकॉर्डवरील दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी खरात यांच्याकडून एम डी ड्रग्ज घेऊन ते विकत असल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून अकरा हजाराचे एम डी ड्रग्ज जप्त केले असून कॉल रेकॉर्डवरून शहर परिसरातील अनेकांची नावे समोर आली आहेत. त्यांचा आणि वृषभच्या संपर्कात असणाऱ्यांचा पोलीस शोध घेत आहेत. दरम्यान या गुन्ह्यात अटक केलेल्या खरात याची पोलीस कोठडीची मुदत संपल्याने अटक केलेल्या दोघांसह तिघांना पोलिसांनी आज न्यायालयात हजर केले असता सत्तावीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.